सामाजिक आरोग्याची छेडछाड करणाऱ्यांवर आता कठोर कारवाई होणार आहे. यवतमाळ दौऱ्यावर असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले की काही अदृश्य शक्ती लोकांच्या आरोग्यावर परिणाम करणाऱ्या फसव्या बोर्ड्स लावून सामाजिक वातावरण बिघडवत आहेत. मुख्यमंत्री म्हणाले की अशा प्रकारच्या प्रयत्नांना कुणालाही माफ न करता शोधून कारवाई केली जाईल. विधान राज्यातील नागरिकांसाठी गंभीर इशारा आहे.
अहिल्यानगरच्या कोर्टा गावामध्ये हिंदू मुस्लिम धर्मगुरूंचं नाव जे लिहिलं आहे त्याच्यावरून तणाव जो आहे तो झाला आहे. पोलिसांकडून लाठीचार्ज सुद्धा करण्यात आलेला आहे. काय
असं आहे की अजून माझ्याकडे याची पूर्ण माहिती आलेली नाही, कारण मी सातत्याने कार्यक्रमात आणि प्रवासात होतो. प्राथमिक माहिती फक्त माझ्याकडे आहे. मी पूर्ण माहिती घेतल्यावरच याच्यावर बोलेन. पण मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये एक काहीतरी प्रयत्न होतो आहे महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारे वेगवेगळे बोर्ड लावायचे किंवा काही करायचं आणि इथलं जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं, याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे हे देखील आपल्याला शोधून घ्यावं लागेल. त्या प्रकारे आम्ही शोधू आणि नक्की त्याच्यावर कारवाई करू.
मुख्यमंत्र्यांच्या या स्पष्ट विधानाने सर्वसामान्यांमध्ये आश्वासन निर्माण केले आहे की सामाजिक आरोग्यावर होणाऱ्या छेडछाडीस कोणत्याही परिस्थितीत मान्यता देण्यात येणार नाही. प्रशासन आणि सजग राहणार आणि दोषींवर कठोर कारवाई केली जाईल.